कारंजा शहरात मोकाट कुत्र्यांनी हैदोस मांडलेला असून चौका चौकात पन्नास ते साठ कुत्र्यांचे झुंड ठाण मांडून असतात. शहरातील नगरपालिका कार्यालयासमोर महाराणा प्रताप चौक असताना जिजामाता चौक, महावीर चौक, महात्मा फुले चौक येथे मोकाट कुत्र्यांचे साम्राज्य झाले आहे. हे कुत्रे अनेक वेळा दुचाकी स्वारांच्या मागे धावतात. रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या शाळकरी मुलांच्या अंगावर धावून त्यांना जखमी केल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. कारंजा नगरपालिका मात्र डोळे बंद करून बसल्याची चर्चा शहरातील नागरिकांमध्ये चालू असल्याची बातमी विदर्भ न्यूजने तेरा जानेवारी रोजीच प्रकाशित केली. अकरा जानेवारी रोजी अस्ताना येथील एका आठ वर्षीय मुलावर मोकाट कुत्र्याने जीवघेणा हल्ला करून बोटाला भयंकर चावा घेऊन गंभीर जखमी केले. बारा जानेवारी रोजी तशीच घटना घडली. एका पिसाळलेल्या कुत्र्याने एका महिलेला चावा घेत जखमी केले. शिवाय इतर कुत्रेही महिलेवर तुटून पडले होते. त्या सर्व घटनेची गंभीरता लक्षात घेत कारंजा येथील रहिवासी असलेले महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हा प्रमुख सलीम तेली यांनी एक निवेदन कारंजा नगरपालिकेच्या विरोधात कारंजा तालुक्याचे उपविभागीय अधिकारी राहुल जाधव तसेच कारंजा तालुक्याचे तहसीलदार धीरज मांजरे यांच्याकडे दिले आहे. पिसाळलेल्या व भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त नगरपालिकेने त्वरित करावा, अन्यथा कारंजा नगरपालिकेच्या विरोधात आंदोलन करण्याचा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. कारंजा नगरपालिका वरील संदर्भात लक्ष देण्यास तयारच नाही. या भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात एखाद्या मुलाचा जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे सुद्धा या निवेदनात नमूद केले आहे. निवेदन देतेवेळी वाहतूक सेना जिल्हा प्रमुख मोहम्मद सलीम तेली, शहर प्रमुख जुबेर खान, पंचायत समिती सदस्य देवानंद देवडे, अनीस खान, सय्यद अयाज, नासिर खान आदी उपस्थित होते. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja Lad.